नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण स्वरांची माहिती पाहिलेली होती. म्हणजे इंग्रजीमध्ये एकूण 26 मुळाक्षरे आहेत, त्यातील 5 स्वर आहेत A, E, I, O, U आणि जे उरलेली आहेत बाकीची ती व्यंजने आहेत, त्यांना आपण कॉन्सोनंट्स असे म्हणतो. बघा, ही जी व्यंजने आहेत लिहिलेली, या व्यंजनांचा उच्चार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण महत्त्वाचं म्हणजे ही जी 4 व्यंजनं आहेत याचा उच्चार फक्त थोडासा वेगळा होतो. म्हणजे आता सीचा उच्चार स आणि क या दोन्ही शब्दांनी, या दोन्ही अक्षरांनी होतो. जेव्हा शब्द असतात सायकल आणि कप, बघा किती फरक आहे याच्यामध्ये. सायकल हा शब्द इथं पण सी आहे आणि इथं पण सी आहे, पण जेव्हा आपण सी लिहितो तेव्हा स चा उच्चार व्हायला पाहिजे, पण तेव्हा सीचा उच्चार दोन अक्षरांनी, दोन शब्दांनी होतो. सीचा उच्चार सायकल आणि कप. तर तुम्हाला फक्त एवढं लक्षात यायला पाहिजे की वाचताना आपण की फक्त लक्षात ठेवलं पाहिजे की या शब्दांचा जो उच्चार आहे तो दोन अक्षरामध्ये होतो. आणि जर शब्द दिले असतील तर फक्त तुम्हाला वाचताना सोपं जावं म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, जेव्हा शब्द सीचे असतात तेव्हा असं वाचायचं, जेव्हा यस असतो यस तेव्हा त्यामध्ये श, स आणि झ या तिन्ही अक्षरांचा उच्चार त्यामध्ये होतो, शचा, सचा आणि झचा. आपण उदाहरणे पाहूया. वॉज, वॉज दिलेला आहे, इथं झचा होतो उच्चार शेवटी. जरी यस असलं तरी आपण वॉस असं म्हणत नाही, वॉज असं वाचतो. इथं झचा उच्चार होतो. इथं SUN सन दिलेला आहे, इथं बरोबर सचा उच्चार होतो सन. आणि इथं जेव्हा आहे SUGAR sugar, तर यामध्ये आपण सुगर असं वाचत नाही, शुगर वाचतो. म्हणजे त्या शब्दामध्ये म्हणजे काय होतं की उच्चार चेंज होतो शब्दाचा. जेव्हा यस असतं तेव्हा शचा, सचा आणि झचा अशा या तीन शब्दामध्ये उच्चार चेंज झालेला आहे. तर पुढं आहे अक्षर जी. जीचं जेव्हा आपण शब्द वाचतो तेव्हा ग आणि ज या दोन्ही अक्षरांचा त्यामध्ये उच्चार होतो. बघा, उदाहरण पाहूया आपण. इथं जी आहे गेम, गेम म्हणतो तेव्हा आपण ग चा उच्चार होतो आणि GEM जेम म्हणतो तेव्हा ज चा उच्चार होतो. अशा प्रकारे तुम्ही लक्षपूर्वक वाचलं पाहिजे की या शब्दांमध्ये सी, एस, जी आणि टी या शब्दामध्ये अशा दोन दोन अक्षरांचा उच्चार त्यामध्ये होतो. आता शेवटी आहे टी. जेव्हा एखाद्याचं नाव असेल तेव्हा तिथं त चा उच्चार होतो आणि जेव्हा शब्द दिलेला असतो तेव्हा ट चा उच्चार होतो. बघा, इथं तुकाराम नाव दिलेलं आहे, टी असलं तरी पण आपण त चा उच्चार करतो, तुकाराम, तुकाराम आणि टेबल असं या दोन शब्दांचा यामध्ये दोन अक्षरांचा उच्चार होतो. बघा, बाकीची जी अक्षरे आहेत मुळाक्षरे ती सोपी आहेत.
बाकीची जी मुळाक्षरे आहेत ती सोपी आहेत. बघा इकडं जेव्हा बी असतं तेव्हा ब चा उच्चार होतो, डी असतं तेव्हा ड चा आणि द चा या दोन्हीचा उच्चार होतो. जेव्हा एफ असतं तेव्हा फ चा उच्चार होतो, एच असतं तेव्हा ह चा उच्चार होतो, जे असतं तेव्हा ज चा उच्चार होतो, के असतं तेव्हा क चा उच्चार होतो, एल असतं तेव्हा ल चा उच्चार होतो, एम असतं तेव्हा म चा उच्चार होतो, एन असतं तेव्हा न चा उच्चार होतो, पी असतं तेव्हा प चा उच्चार होतो, आर असतं तेव्हा र चा उच्चार होतो, व्ही असतं तेव्हा व चा उच्चार होतो, व्ही असतं तेव्हा व चा उच्चार होतो, डब्ल्यू व चा उच्चार होतो, एक्स असतं तेव्हा क्स आणि झ अशा दोन अक्षरांचा उच्चार होतो, व्ही असतं तेव्हा व चा उच्चार होतो, डब्ल्यू असतं तेव्हा व चा उच्चार होतो, एक्स असतं तेव्हा क्स आणि झ या दोन्ही अक्षरांचा उच्चार होतो, वाय असतं तेव्हा य चा उच्चार होतो आणि झेड असतं तेव्हा झ आणि झ असा उच्चार होतो. तर बघा फक्त महत्त्वाचं जे आहे ती ही चार अक्षरे आहेत, ही चार व्यंजने आहेत. ही चार व्यंजनांना फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं की असे शब्द वाचताना त्यामध्ये दोन दोन अक्षरांचा उच्चार होतो आणि बाकीची जी मुळाक्षरे आहेत ती सोपी आहेत, त्यांचा उच्चार जी अक्षरे आहेत तेच आपण उच्चारतो, जी अक्षरे दिलेली आहेत तेच आपण शब्द उच्चारतो. बघा आता आपण ही जी अक्षर, ही जी व्यंजने आहेत यांचे पण आपण काही शब्द पाहूया. बघा आता ही चार जर मुळाक्षरे आपण सोडली, सी, एस, जी आणि टी यांचे जर उच्चार सोडले तर बाकीचे जे मुळाक्षरे आहेत त्यांचे उच्चार एकदम सोपे आहेत. बघा बी चा उच्चार ब चा होतो, बस, बॉल असं तुम्ही वाचू शकता. त्यानंतर डी हे अक्षर आहे, डीचं ड किंवा द. बघा डॉग नाव असेल तर देवेंद्र असं तुम्ही वाचू शकता. त्यानंतर एफ, एफचा आपण उच्चार फ चा करतो, fish, FISH, fish म्हणतो आपण. फ चा उच्चार आपण ह चा करतो, ह हँड. ज चा उच्चार आपण ज पासून करतो, ज जोकर. त्यानंतर के, के आहे, क चा, के चा उच्चार आपण क असा होतो, किंग होतो, किंग होतो किंवा काइंड असा आपण वाचताना वाचतो. त्यानंतर एल आहे, एलचा उच्चार आपण ल, ल हे अक्षर त्यामध्ये येतं, एलचा उच्चार करताना लॉयन असा आपण वाचतो. त्यानंतर ते यम आहे, यमचा उच्चार करताना म चा उच्चार होतो, मंकी, यम फॉर मंकी. त्यानंतर एन आहे, एनचा उच्चार करताना आपण न चा उच्चार होतो, नेस्ट म्हणतो आपण त्याला. प चा उच्चार करताना पी चा उच्चार, प चा उच्चार होतो, पी चा करताना पेन म्हणतो आपण. क्यू चा करताना क्व, क्व म्हणतो आपण त्याला, क्यू म्हणतो, क्वीन, त्यामध्ये क्व चा उच्चार होतो, क्वीन. आर चा उच्चार करताना आपण र चा उच्चार होतो, रॅट, रॅट हा शब्द आपण वाचतो आर पासून. व चा उच्चार करताना व चा उच्चार होतो, व्हाईस. बघा व्ही असेल आणि डब्ल्यू असेल.
बघा, व्हीचा आणि डब्ल्यूचा उच्चार करताना म्हणजे जरा थोडासा कमी एकसारखाच होतो व्हीचा आणि डब्ल्यूचा. व्हीचा उच्चार करताना वचा होतो, व्हाईस, व्हाईस म्हणतो, व्हीचा उच्चार होतो. आणि डब्ल्यूचा उच्चार पण वचाच होतो, पण वॉच, वॉच असं आपण वाचताना वाचतो. ते फक्त आपण लक्षपूर्वक वाचलं पाहिजे. तर तिकडे आहे एक्स. एक्सचा उच्चार करताना क्स आणि झचा उच्चार होतो. फॉक्स, फॉक्समध्ये क्स आहे. इथं झेरॉक्स, झेरॉक्समध्ये झचा उच्चार आपल्याला होताना दिसतो. त्यानंतर व्हायचा उच्चार यचा, व्हायमध्ये यचा उच्चार होतो. याक, याकमध्ये य आलेलं आहे.
पाण्यात पोवात.
शेवटी आहे झेड. झेडचा उच्चार करताना आपण झचा उच्चार होतो, झिरो, झिरो. बघा, अशा प्रकारे आपण व्यंजनांचा उच्चार कसा होतो ते पाहिलेलं आहे.
हे जाणार.
फक्त ही चार जे कॉन्सोनंट्स आहेत, सी, एस, जी आणि टी, फक्त यांचा उच्चार 2-3 अशा शब्दामध्ये होतो. ते फक्त शब्द तुम्ही काळजीपूर्वक वाचले पाहिजेत आणि हे शब्द वाचताना आहे त्या मुळाक्षरांचा उच्चार होतो.
खाली पाण्यात.
जर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी शब्द वाचता येतील. आणि जर तुम्ही चॅनेलला अजून नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि अशी ही शब्द दिलेली आहे ती भरपूर शब्द अशी वाचा, जेणेकरून तुम्हाला भरपूर शब्द इंग्रजी वाचता येतील. धन्यवाद.